नमस्कार मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेअंतर्गत स्टेनोग्राफर या पदासाठी जाहिरात आली होती बघा दोन हजार पंचवीसमध्ये. तर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणजे तुमचं अंतिम स्कोअर किती आलेला आहे जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, Nagpur Municipal Corporation Central Administration Department अंतर्गत ही जाहिरात आली होती बघा दोन हजार पंचवीसमध्ये. बघू शकता score of the candidate regarding. बघा मित्रांनो, पोस्ट नेम बघू शकता स्टेनोग्राफर, खाली बघू शकता serial number, roll number, candidate full name आणि रो स्कोअर, म्हणजे तुमचा फायनल अंतिम स्कोअर किती आलेला आहे तर जाहीर झालेला आहे मित्रांनो. तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकता स्टेनोग्राफर पदासाठी. बघा मित्रांनो, एकूण किती कॅन्डिडेट आहे बघू शकता. बघा मित्रांनो, दोनशे बेचाळीस कॅन्डिडेट एकूण. बघा चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी, बहात्तर, ऐंशी, सेवन्टी एट, अठ्ठ्याहत्तर, शहात्तर. ज्यांचा स्कोअर सेवन्टी फाईव्ह प्लस आहे अशा कॅन्डिडेटचं सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस आहे. तर निकाल लवकरच जाहीर करण्यात येईल. तर ज्यांना पंच्याहत्तर ऐंशी प्लस स्कोअर आहे अशा कॅन्डिडेटनी डॉक्युमेंट लवकर काढून घ्या, कारण की तुमचं लवकर रिझल्ट लागण्याची दाट शक्यता आहे डिसेंबर एंडिंगमध्ये आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण लवकर होऊ शकतं. त्यामुळे लवकरात लवकर डॉक्युमेंट काढून घ्या. आणि ज्यांचं सेवन्टी फाय स्कोअर आहे ते सेफ झोनमध्ये आहात असं पकडून चला तुम्ही. जर तुम्हाला नाव चेक करायचं असेल तर कंट्रोल एफ दाबा, तुमचं नाव सर्च करा नाव टाकून, तर तुम्हाला यादीत नाव आहे की नाही लगेच सापडेल. निकाल पण लवकरच लागण्याची दाट शक्यता आहे. हा फक्त तुमचा फायनल स्कोअर किती आलेला आहे त्याची लिस्ट आहे मित्रांनो. इथं बघा, फर्स्ट उल्लेख केलेला आहे स्कोअर ऑफ the candidate, म्हणजे हा फक्त तुमचा फायनल स्कोअर आहे, अजून निकाल बाकी आहे. तर निकाल लवकरच जाहीर करण्यात येईल. म्हणजे अंदाज आहे मित्रांनो की डिसेंबर एंडिंगमध्ये तुमचं निकाल जाहीर होऊ शकतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.